सर्वसामान्य माणूस आणि शेवटच्या घटकापर्यंत न्याय पोहोचला पाहिजे या दृष्टीने काम केलं पाहिजे असं मत कोल्हापूर खंडपीठाचा न्यायमूर्ती मंगेश कर्णिक यांनी के व्यक्त केला सांगलीतील जिल्हा सत्र न्यायालयामध्ये स्वर्गीय पतंगराव कदम आणि निवृत्त सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त सरन्यायाधीश भूषण गवई यांचे तैलचित्र लावण्यात आले या सोहळा प्रसंगी ते बोलत होते कोल्हापूर खंडपीठाचे न्यायमूर्ती ए बी कडेठाणकर न्यायमूर्ती एस बी चपळगावकर न्यायमूर्ती शिवकुमार दिघे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये तैलचित्रांचं अनावरण पार पडलं प्रसंगी आमदार विश्वजित कदम यांच्यासह कदम कुटुंबीय उपस्थित होत कोल्हापूर खंडपीठाची निर्मिती केल्याबद्दल भूषण गवई आणि सांगली जिल्हा न्यायालयाची इमारत उभी केल्याबद्दल पतंगराव कदम यांचा तैलचित्र सांगली जिल्हा न्यायालयामध्ये सा लावण्यात आले तो शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला पाहिजे सामान्य माणसाला न्याय मिळाला आणि हीच त्यांची जी संकल्पना आहे आज आताचे चीफ जस्टिस ऑफ इंडिया सूर्यकांत साहेब आहे त्यांनी हेच म्हटलेलं आहे की फक्त दिस जस्टिस डिलिव्हरी सिस्टम इज नॉट द प्रेरोगेटिव्ह ऑफ द रिच पीपल बट इट शुड रीच द लास्ट सेगमेंट ऑफ एव्हरी सिटी एवरी विलेज एवरी टाउन तो एक महत्वाचा जो डिफरन्स आहे जो गबी साहेबांना कधीचा ज्ञान झाला असेल तो मला ज्ञान झाला ती म्हणजे असं की माझ्याकडे एक पक्षकार होता श्रीमंत पक्षकार ज्याला एका बँकेने काहीतरी हजार रुपयाचं त्याचं काहीतरी नुकसान झालं होतं आणि त्या बँकेविरुद्ध कॉम्पन्सेशन दावा करायसाठी म्हटलं हजार रुपयाचे कशाला करताय मिळाले ना तुम्हाला पैसे नाही म्हणजे मला त्याचा त्रास झाला इट्स अ ऑफ प्रिन्सिपल आणि आपल्याला बेस्ट सुप्रीम कोर्टचे वकील उभे करायचे म्हटलं लाखो रुपये खर्च होईल काही प्रॉब्लेम नाही तर तिकडे असं जाणीव झाली की काही लोक अशी आहेत की हजार रुपयासाठी लाखो रुपये घालवू शकतात पण गावामध्ये बरेच लोक असे आहेत की एक लाखाच्या क्लीनसाठी आपला क्लिनिक ते सोडून देतात कारण त्यांना दहा हजार लोक त्याला फीड तर या कारणासाठी हे जे वेडचेस आहेत हे डिसेंटिटायजेशन आहे सामान्य माणसांपर्यंत न्याय पोहोचला पाहिजे ही जी संकल्प घरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा अँड ट्वेंटी फोर मराठी न्यूज चॅनल